आज नऊ नोव्हेंबरचा दहा मिनिटाचा व्यायाम आपण करतोय, टायमर लावतोय. हा व्यायाम तुम्ही कधीही कुठेही करू शकताय. सोहम काउंट करेल.
ओ एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आजचा संपूर्ण व्यायाम हा उभा राहून असणार आहे. Okay, front back.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. हात पुढे घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां, कमरेवरती हात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायामाला कारण अजिबात सांगायची नाहीत. ऑपोजिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाय जवळ घ्यायचे. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त गोल रोटेशन करू नका, फ्रंट बॅक करा. बाकीच्यांनी दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट्या दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायाचा घोटा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. वजन बिजन काय डोक्यात घ्यायचं नाही, फक्त कर्म करायचं, व्यायाम करायचं. उलटा पाय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायात अंतर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
थोडा आज सोहमला समजून घ्या हो, त्याला काउंट पण मराठीत घ्यायला सांगितलंय. हा, एक, वीस काउंट पाहिजे सोहम.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
रेग्युलर वीस काउंट घेतलं तरी चालतंय.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. आता वीस जंप करणार आहोत आपण. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी जंप करायचं नाही, नुसतं असं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
ज्यांचं वय झालं त्यांनी पण काय बिनधास्त.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता रेस्ट घ्यायची. ह्यात आपल्या चाळीस उड्या झाल्या असतील. सोहमला कॅमेरा पण धरायचा आहे आणि काउंट पण करायचा आहे, <laughs> कारण स्लो झालं आणि त्याचा एक काउंट होईस आपल्या दोन तीन अशा जंप होत होत्या. पण चांगलं आहे. जे नवीन पहिल्यांदा करतायत त्यांनी मात्र सातच्या वर अजिबात स्टेप करू नका. दोन दिवस असं दुखतंय, काही विचारूच नका. <laughs> त्यामुळं शिस्तीत करा. एका दिवसात पोट कमी होणार नाही, वजन कमी होणार नाही. लाईफस्टाईल बदलायची आहे. रोज तुमच्या पुढं मी व्यायाम करतोय असं नाही की मी नुसत्या स्टेप सांगून मोकळा होतोय, व्हिडिओ बघा म्हणत बसतोय, नाही. काय कळणार तर मी काय करतोय ते बघून करा. ठीक आहे. <clears throat> पाय समोर. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ओके. दोन दोन सेट करतोय. हा एक सेट झाला आणि जम्पिंग जॅक्स करतोय वीस काउंट. बाकीच्यांनी बघा, ज्यांना जमत नाही त्यांनी फक्त एक दोन असं करा.
एक, दोन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
थांबा थांबा, हां स्टार्ट. सगळ्या स्टेप केल्या पाहिजे असं काही नाही बरं का. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंदाच रेस्ट. जास्त दम भरत असेल, धाप लागत असेल तर थांबायचं. जास्त दम लागला गुडघ्याच्या वर हात ठेवायचं, बेंड व्हायचं, नाकाने श्वास घ्या, तोंडाने श्वास सोडा. Okay start.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
फुल पॉझिटिव्ह पाहिजे. असं वाटलं पाहिजे की कसला दिवस आलाय माझ्यासाठी. आ हा हा हा, सुट्टी द्यायची नाही. हां, इतकं एनर्जेटिक राहायचं की असं वाटलं पाहिजे रक्त सळसळायचं आहे, पण ते रक्त चांगल्या कामासाठी सळसळलं पाहिजे, आपल्या शरीरासाठी, कुठं तर काय तर काय हे करायसाठी नाही. ओके, कमान स्टार्ट. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता बघा गुडघा आणि कोपर एकच करतोय. हे सिंगल, हा तिकडं जाऊ दे, हा तिकडं.
एक,
रोज आपण असा करत होतो, हा तिकडे घेतोय, त्यामुळे इथं पण व्यायाम होईल आज. हा हा भाग तर होतोय. एका सेटमध्ये कंपाऊंड workout. हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा.
जेवढ्या स्नायूंना कमी वेळात चांगल्या हालचाली होतील याकडे पण लक्ष द्यायचं आपण. ठीक आहे. हा हा तिकडे जाईल, गुडघा क्रॉस जाईल, कोपर इकडे येईल. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नवीन आहेत त्यांनी गडबड करू नका. पाच पाच स्टेप, ही स्टेप नवीन झाली कारण तुम्हाला बॅलन्स पण सांभाळायचा आहे. ज्यांचं वय वजन जास्त असं वाटलं त्यांनी काय करू नका, एवढ्या वर घ्यायची गरज नाही पाय. ठीक आहे. पायात शोल्डर एवढं अंतर, फक्त वर येताना काळजी घ्या. कधी कधी गोल फिरल्यागत होतं, चक्कर येण्याची शक्यता असते. खाली जाताना श्वास सोडायचा.
एक,
एक श्वास सोडत पुढं हात घेतलाय.
दोन,
हां,
तीन, चार, पाच,
हात पुढे घेतोय.
सहा,
नवीन लोकांनी फक्त सात, पाय स्ट्रेट ठेवायचा आहे.
सात, आठ, नऊ, दहा.
दहा. ह्यातनं कमरेचं स्ट्रेचिंग होतंय, पायाच्या मागच्या बाजूचं स्ट्रेचिंग होतंय, पिंढरीचं स्ट्रेचिंग होतंय. दोन दोन सेट करतोय आपण. मगाचा परत सेट. एकदम हॅप्पी, आनंदी, इतकं तेजमय राहावा की तुमच्यात काहीतरी नवीन ऊर्जा यायला लागल्या, नवीन ऊर्जा. आणि ही व्यायामानच येत्या. आणि व्यायामाच्या त्याच्या पण पुढची स्टेप आहे ती म्हणजे सबकॉन्शियस माइंड, आपलं अंतर्मन. अंतर्मनाला इतकं पॉझिटिव्ह ठेवा की हा दिवस माझ्यासाठी आहे, एवढंच पॉझिटिव्ह राहा. बाकीचं ब्रह्मांड करताय ती काय, तुम्ही ब्रह्मांड देव काय म्हणताय ते. ओके. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. दुसरा पाय. ओके. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. लय भारी वाटतंय, लय म्हणजे लय. जरा अंग दुखतंय आठ दिवस टेन्शन घेऊ नका. एखादी दुखण्यावरची गोळी ती पण डॉक्टरांच्या सल्ल्याने खायची. मला विचारायचं नाही, मी डॉक्टर नाही, मी फक्त फिजिकली डॉक्टरांच्याकडे न जाता अगोदर शरीराचं काय करता येईल त्याच्या जिथं ज्यांच्या त्यांना त्यांना मान द्या. ठीक आहे. डॉक्टरांच्यापाशी सल्ल्यानं घ्या, मनानं पेन किलर खाऊ नका. हां, पाणी भरपूर प्या, पाणी चांगलं प्या, पाण्यानं पण दुखणं कमी होतंय. प्रोटीनयुक्त आहार घ्या. ओके. हां, श्वास सोडत हात पुढे घेतोय, परत मागं श्वास घेत घेत वरती येतोय. हां हां, स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
नऊ आणि दहा.
दहा.
आता आपण गुडघा बाहेरच्या दिशेनं कोपर आणि गुडघा येणार आहे, पण ह्याच्यामध्ये पण एक ॲड करतोय. सॉरी, दहा मिनिट झालेत, आज आपण थांबवणार आहे कारण फोन पण जास्त लागलेत. हा व्यायाम आणखीन आवडला असेल, अजून तुमच्याकडे स्ट्रेंथ असेल, तुम्ही कंटिन्यू व्यायाम करत असेल तर डबल रिपीट लावा आणि डबल करा. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, लक्षात ठेवा. ह्या व्यायामाबरोबर आपल्याला दिवसभरात पण चांगल्या चांगल्या हालचाली, काय चालत बोलत फोनवर बोलत बोलत करायच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी. नाहीतर मग एक वाक्य लक्षात ठेवायचं, थेंबे थेंबे तळे साचे, थेंबे थेंबे fat साचे. मग बघा आपलं आयुष्य आपल्याच हातात आहे. ठीक आहे, त्यामुळे व्यायामाला कारणं कारणं सांगायचे नाहीत. व्यायामाला सुरुवात करा, बाकीचं तुम्ही एक पाऊल पुढे टाका, बाकीच्याला मी बाकीची दाखवतो पावलं. ठीक आहे, धन्यवाद.